नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. येत्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहे, परंतु त्याच्या आधीच फडणवीसांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. काय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. मंडळी, लोकसभेला भाजपला महाराष्ट्रात फटका बसला. महाराष्ट्रामध्ये भाजपने पंचेचाळीस प्लसचं लक्ष ठेवलं होतं, पण महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या. त्यामध्ये भाजपच्या जागा तेवीस वरून नऊ पर्यंत आल्या. यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा मराठा आरक्षणासंदर्भाच्या आंदोलनाचा होता. फडणवीसांवरती मनोज जरांगे पाटलांनी नेहमी टीका केली आणि त्यामुळेच भाजप मराठा आरक्षणाच्या बाबतीत अडचणीत आलेला आहे आणि यातून सुटका करण्यासाठी आता भाजपने एक प्लॅन केलेला आहे. देवेंद्र फडणवीसांना दिल्लीत बोलावलं जाऊ शकतं आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष देवेंद्र फडणवीसांना केलं जाऊ शकतं, अशी बातमी समोर येत आहे. या बाबतीतली चर्चा सुरू झाली देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनंतर. नुकतंच देवेंद्र फडणवीसांनी परिवारासहित मोदींची भेट घेतली आणि त्यानंतर ही चर्चा सुरू झाली. भाजपचे सध्याचे अध्यक्ष जे पी नड्डा हे आता मंत्री झालेले आहेत आणि त्यांचा कार्यकाळ सुद्धा संपलेला आहे. यानंतर आता भाजपचा अध्यक्ष कोण होणार या बाबतीत चर्चा सुरू आहे आणि अशामध्येच देवेंद्र फडणवीसांचं नाव समोर आलेलं आहे. अध्यक्षपदासाठी काही नावं भाजपने सुचवली होती, परंतु त्या नावांना संघाचा आक्षेप होता. तसेच इतर काही नावांना भाजपच्या पक्षश्रेष्ठींची मंजुरी नव्हती, परंतु देवेंद्र फडणवीसांच्या नावाला दोन्ही बाजूंनी संमती मिळाली दिसत आहे. देवेंद्र फडणवीस स्वतः नागपूरचे आहेत आणि संघाशी त्यांचा चांगला संबंध आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस भाजपचे अध्यक्ष होणार आहे. असं झालं तर महाराष्ट्रातली राजकारण भाजपला सांभाळणं अजून सोपं होईल. तसेच देवेंद्र फडणवीस सुद्धा राष्ट्रीय पातळीवरती मोठे नेते होणार आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.